एवढा मनात विचार केला काळनेमी दारातून ते राज महाल बसलेला होता सिंहासनावर रावण गेला आणि पाया पडा, मालक तुम्ही म्हणता ते मला मान्य आहे, मी जाईन तुमच्या म्हणण्याप्रमाणे आणि ते मारुतीच्या कार्यामध्ये विघ्न करीन.
ऐसा कोण आहे थोरा जो उल्लंघू सके तुझे उतर, वेगे करोनी नमस्कार निशाचर उसळला.
लंकापती राजा रावणा कोण आहे मोठा तुमच्या पुढे, तुम्ही म्हणता ते मला मान्य. शेवटचा राम राम केला काळनेमीने, रावणाला निघाला.
पर्वता पावे जो मारुती तवा पण गेला शीघ्रगती, माया केली अति निगुती तेही निश्चिती परिसावी.
नात्राचं मारुता अगोदर निघाले, पोहोचले नाहीत. हा उशिरा निघाला, मारुताच्या अगोदर गेला. अगोदर जाऊन काय काय केलं,
तेथे जाऊन वृक्षगान केला आश्रम निर्माण, फळे दळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
याप्रमाणे सुंदर प्रकारचे झाडं वगैरे लावले. आता सुंदर बगीचा निर्माण केला, कारण मारुताला थांबवायचं होतं ना तिथे.
आपण घेऊन अग्नी होता तापस निशाचर, दिसे उपवास नंतर गेले उधर खपाटी.
सुंदर महाराज झाला, अगदी महात्मा पाहिल्याबरोबर समाधान वाटावं पाहणाऱ्याला. त्याचं वर्णन आहे नाथरायांचं. बोला.
माता दत्तांचा संभार परिधान त्याची वल्कलांबर वक्त्री वाढले सुश्रू फार अतिविचित्र भासती.
डोक्यावर जटा वाढवली, आता दाढी वाढवली, म्हणून महाराज दाढी आणि जटा वाढवतात, लक्षात ठेवा. नाही तर महाराज दिसावं लागते ना, काहीतरी बदल झाला पाहिजे ना. हा कारण असा तो काळनेमी बसलेला आहे, नाथरायांचं वर्णन नाही बोला.
हरिय काकबळ हात हात लिंग बुडाले केसांत, वानप्रस्थ रूप तेथ जप करीत एकाग्र.
नाथरायांनी महाराज अशी अतिशयोक्ती केली महाराजाची, सगळ्या अंगावर केस वाढवलेले. असा महात्मा होऊन काळनेमी नावाचा राक्षस मारुत्याची वाट पाहत बसला.
हाती घेऊन जपमाळी बुबळे नेले धबावयांतळी, जैसी खेतरी मुद्रा लाविली तैसी शैली दिसत आहे.
केस वाढवले महाराज, याप्रमाणे मुद्रा लावून बसलेला आहे. खेचरी मुद्रा वर पाहू लागला, खेचरी भुचरी चाचरी अगोचरी अलक्ष अशा 4-5 मुद्रा येतात. वर का पाहू लागला, कारण वरतून मारुत्रा येणार होते.
घालून या वज्रासन करून एकाग्रमन बकवत धरोनी ध्यान पाह्या गमन कपीचे.
आसन घातलं वज्रासन, पुढच्या ओळीत दिले रात्राने बकवत, बक म्हणजे बगळा. डोहाडात एखाद्या मासळ्या असा बगळा काठा जाऊन बसतो, डोळे लावतो, येणाऱ्या मासळीला उचलतो. त्याप्रमाणे
उदका माझ्या सबक दैसा कोणी सात्विक दळवासी पुण्य श्लोक ऐसा देख दिसत असे.
पाण्यामधली ज्याप्रमाणे मासळी पकडण्यासाठी बगळा महाराजाचं रूप धारण केल्यासारखं दिसतो, एक अवस्था निर्माण करतो, तसा हा काळनेमी दैत्य महाराज झाला महात्मा मारुत्र्याची वाट.
मत्स्यालिया दृष्टी तळी गटकाओनी सगळा गिळी, ठेवी राक्षस कपट मेळी कपी आगमन शैली पाहत असे.
नाथराने तुम्हा मला समजाव म्हणून काठावर पाण्याच्या बसलेला बगळा डोळे लावून बसतो, मासळी जवळ आल्यावर उचलतो. तसा हा महाराज झाला महात्मा होऊन मारुत्र्याची वाट पाहू लागला.
तव दक्षिण दिशेच्या भागी जैसी मुसवोतील आगी, की नक्षत्राचा पुंज स्वर्गीय दिशे वेगी धावत.
दक्षिणेकडून याप्रमाणे मारुतराय लख उजेड पडलेला आहे नाथराय म्हणतात.
की बाळ सूर्य उदयाला तसे दादुला ना तरी शेष फणून निष्ठला मनी निघाला चरावया.
तैसा येतसे दादुला. दोन दृष्टांत दिले महाराज मारू या ठिकाणी नाथरायानं. सूर्यापारक तेजस्वी दिसू लागलेले, शेषावर मणी असतो डोक्यावर, तशा प्रकारचं मारुताचं रूप आहे.
आईचे उडान कपिनाथ आले पर्वताचे माथा देखता कांत राक्षस चित्ता धीर सर्वता न धरवे.
उडान आलं मारुताचं आल्याबरोबर बसलेला महाराज थोडा घाबरला. आता बोला,
डोळा पडली धापडी हाता वंगळी वेंगडी पडली मनाची मुरकुंडी नावेक भवंडी त्याशी आली.
चक्कर आली, कारण मरण जवळ आलं ना, आता चक्कर येणार तर कसं होते. चक्कर आली, तो पडला असा दात्रांचं वर्णन आहे. पुन्हा सावरलं, म्हणले मी कोण्या कामाला आलो, काय करायला आलो, पोथी ऐकायला आलो, ढाबळं घेऊन आलो, घेऊ आज नाही म्हणून. ढाबळं पांगलं की झोपलं की न झोपलेलं काहीच कळत नाही. दोन्ही कामं होतात. कोण्या कामाला आलो कारणे मी विचार करू लागला. बोला,
मग सावध होणी पाही विचारोनी आपुलेची देई मने मज झाले काही आठवण नाही कार्याची.
हा हा ठेवा. सावध झाला बरं का, लक्षात ठेवा. बसला, बसल्यावर गुंगू लागला जरा. तेव्हा विचार केला, म्हणजे ज्या कामाला आलो ते काम झालं ना, अजून हनुमानजी आलेले नाही. तर आरती झाली का? आरती 6, 6:30ला होईल सकाळी. अशा पद्धतीनं थोडासा सावध केलं आपला आपल्याला, कोण काय नाही मी.
सगळं जन्माचे निजसार मद जोडवाले साचार आणि मी दुचित पामार
हो हो, स्वहित विचार.
स्वहित.